तीन मधले एकला शिवाजी कटके माऊली डेअरी फार्म धुरी, दोनला पिंटू सेठ झेंडे मुरू, तीनला वेदा सचिन शेलार बेलवडी, चारला मोर्या प्रसन्न संदीप मारुती गोपे हडपसर, पाच वरती नौकरीला प्रसन्न सुटला, गाड्या सुटल्या, तीन सुटला आणि तीन मध्ये परत एकदा लढत चालली. गाड्यावरती लक्ष द्या. आड्याल्याकडे इकडे बेलवडीकर पळतात, त्याच्या पर्यंत तिकडे हडपसर करत, तिकडे सुंदर गाडी पळते गराडीकरांची, अतिशय सुंदर आणि कार्तिकचं निर्वाद वर्चस्व. सुंदर अशी गाडी पाहिली. गट क्रमांक दोन मध्ये कुमारी सिया सदस्य वाडकर गरडी पुणे, अजित शेठ जगळ मोरगाव यांचा भोला शंकर पाहिला, त्याबद्दल संतोला पाचशे बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना पाचशे बक्षीस आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गाडी क्रमांक तीनचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी नवखंडेनाथ प्रसन्न अंजीर ग्रुप गराडे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. शौर्य स्वप्ने शेवटी गराडीकरांचा गुरु पाहिला आणि त्यातला अंजीर पाहिला. पोपट शेठ जगदाळे गराडीकरांचा या ठिकाणी अंजीर अंजीर आणि गुरुची सुंदर गाडी आणली. कार्तिक ड्रायव्हर पारवडीकरांनी गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. गट क्रमांक या मैदानातील चार सुटण्यासाठी सज्ज. या चार लावून घ्या. चार मध्ये एकला वरनाथ इंजान तेजा फॅन्स क्लब खरमरी, दोनला मोर्या प्रसन्न संदीप मारुती होते हडपसर, तीनला ज्योतिबा प्रसन्न पिंटू प्रसन्न सूर्य कंस्ट्रक्शन बालाभाऊ पांगरे, चार वरती फिनिक्स सिटी निंबू दुर्वा नितीन जानकर, पाच वरती मळाई माता प्रसन्न किरण शेठ स्वर्गीय कोंढणपूर.